Bommanahalli जलाशयाच्या काली नदी पात्रामध्ये सतत पाऊस पडत असल्याने जलाशयाची पाण्याची पातळी वाढली आहे. जिल्हा प्रशासनाने निश्चित केलेली कमाल पातळी चारशे अडतीस असून सध्या जलाशयाच्या पाण्याची पातळी चारशे छत्तीस पूर्णांक एकोणऐंशी इतकी झाली आहे. जलाशयाची सुरक्षितता आणि पाण्याचा साठा नियंत्रित ठेवण्याच्या दृष्टीने मंगळवारी दुपारी एक वाजता धरणातून पाणी सोडण्यात आले. एका गेटमधून एक दिवसभर पाणी सोडण्यात येणार आहे. नदीपात्राच्या खालच्या भागातील लोकांना पुराचा इशारा आधीच देण्यात आला असून खालच्या भागातील लोकांनी सुरक्षित ठिकाणी हलवण्याचं आवाहन करण्यात आलं आहे. Nikhil Asukar, K M M Marathi, Ramnagar.